पिल्लू हरवलाय आमचा आणि आम्ही, आम्ही आता त्याला शोधायला चाललोय. तुझा ना ए अनु घ्यायचे का? कुठे पिल्लू? मग जाऊ दे, ये तू. चप्पल नाही. चला आता आम्ही इकडनं निघालोय, तर इकडे खाली जरा फिरतो आणि मग घरी चक्कर मारतो. आम्ही आलेलो आंबे तोडायला, पण पिल्लू मध्येच गायब झाला, म्हणून त्याला शोधायला आम्ही इकडे खाली निघालो, पण तो घरी जाऊन परत आला. मग आता इकडे खाली आलोय तर जातोय जरा जंगलामध्ये, पण इकडे काय जंगल राहिलंच नाहीये, सगळे आग लागल्यामुळे इथे काय राहिलं नाही, तरी पण जातोय, बघतो काय आहे का. पिल्लू जरा परत पळालाय, त्याला पकडायला कुंजल आणि निनाद गेले. कुंजल जरा रुसून निघालीये घरी, ती काय आता आवाज दिल्यावर येत नाहीये. ए कुंजल, आवाज आहे ना, आवाज आहे अनु तू दे
कुंजल दे ना.
इकडे का. तिला आवाज देतोय पण ती नाही बोलतीये. जर रुसून गेली होती पण आता ती परत आलीये, तरी थोडीशी रुसलेलीच आहे पण आली. हा ना बाबा, ही फळं खायची आहेत का तुला? तू इथून हा जा जा खालून जा. तो पण एक कोकिळेचा सुमधुर गोड आवाज मस्त येतोय. निनाद काजूच्या बिया वेचतोय, मस्त भाजून खाऊया घरी जाऊन.
चालेल चालेल.
पिल्लूला आम्ही फर्स्ट टाइम घेऊन आलो इकडे, आणि इकडे आग लागली होती म्हणून सगळं राग झालंय. पिल्लू
पंख पण दिसत होता.
कसलंय?
पिल्लूला नवीन जागेवर घेऊन आले, त्याला फिरायला खूप मजा येत आहे आणि आज आम्ही त्याला मोकळं सोडलंय म्हणून तो स्वतःच असं इकडे तिकडे फिरतो आणि मजा करतो.
आहे आमचं जांभळाचं झाड. तर ना याच्या जांभळ ना मोठे मोठे असतात आणि खूप गोड असतात. म्हणजे जांभळांमध्ये पण दोन प्रकार आहेत, छोट्यावाला आणि मोठ्यावाला. मग आमचा हा मोठावाला आहे.
कुंजलला भेटला आंबा, पण तो खराब आहे, तर काय करायचं?
बघू जातात का आपल्या घरी.
बाबा, मी झाडावर चढू?
स्वतः झाडावरून कैऱ्या पाडून खायची मजा वेगळीच असते. आता कुंजल कशी कैऱ्या पाडण्याची हे करतीये. निनूदाने आता मारला नाही, दोन तीन कैऱ्या अशा खाली पडल्या, आम्हाला पाच कैऱ्या भेटल्या इथे. हा म्हणजे हा आंबा आंबट आहे, तरी पण आम्ही पाडला आणि पिल्लू मस्त आमची मजा बघत होता.
नीनू आता बघा कसा लटकला झाडाला. हा ना, आता मी पण प्रयत्न करते लटकायचं. ये.
पाडलं तर तुला मारेल.
I, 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 bye, bye, bye. इथे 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 याला. आता कुंजल पण लटकला. वा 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 वा.
ठीक आहे, जुना नाही घ्यायचा.
कैऱ्या पाडून झाला, आता घरी जायचं होतं, म्हणून कुंजलने पिल्लूला गुपचूप बांधलं, कारण की तसा तो हातात येत नाही, पळून जातो. आमचा परतीचा प्रवास आता सुरू झाला आणि कुंजल मध्येच अडकलेली, तिथे माती होती म्हणून. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.